छावा चित्रपटातील कलाकारांनी नॅशनल हायस्कूलला दिली भेट. विद्यार्थ्यांमध्ये कलाकारांसमवेत सेल्फी व त्यांची स्वाक्षरी घेण्यासाठी प्रचंड उत्साह. छावा हा चित्रपट ब्लॉकबस्टरवर सध्या धुमाकूळ घालत आहे. या चित्रपटात काम केलेल्या काही कलाकारांनी खामगावातील श्री अर्जन खिलजी नॅशनल हायस्कूल येथे नुकतीच सदिच्छापर भेट दिली. यावेळी या कलाकारांनी विद्यार्थ्यांशी मुक्त संवाद साधला. छावा या चित्रपटात भूमिका व समन्वयक म्हणून काम करणारे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील दिलीप घेवंदे, अमोल निकाळजे व शैलेश नाटेकर या कलाकारांचीही उपस्थिती होती. यावेळी कलाकारांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव विद्यार्थ्यांवर चांगलाच पडल्याचे दिसून आले. कलाकारांनी आपल्या भाषणात छावा चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यानचे अनुभव कथन केले व चित्रीकरणादरम्यान ते आपल्या भूमिकेशी कसे समरस झाले आणि त्यांनी जिवंत इतिहास अनुभवल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये कलाकारांसमवेत सेल्फी व त्यांची स्वाक्षरी घेण्यासाठी प्रचंड उत्साह दिसून आला. तसेच कलाकारांना जाणून घेण्याची उत्सुकता दिसून आली.